श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला अकलूजमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ रतन रवींद्र सुतार या स्वामी भक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, खरी भक्ती ही कशी असते हे दाखवून देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्तांना स्वामी सेवा करण्याची इच्छा असते, मात्र बऱ्याच वेळा वेळ मिळत नाही. आपण कामात इतके व्यस्त असतो की इच्छा असूनही हवी तितकी स्वामी सेवा आपल्याकडनं घडत नाही. बघा, असंच या ताईंसोबत झालं. मात्र तरीसुद्धा स्वामींनी या ताईंकडून सेवा घडवून घेतली आणि एका महिन्यातच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती दिली. खरंच आजचा हा अनुभव स्वामी शक्ती दाखवण्यासाठी आणि हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आणण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ रतन आणि मी अकलूजमध्ये राहते. अगदी लहानपणापासून माझं आयुष्य हे पूर्णपणे तडजोडीचंच होतं. लहानपणापासनं मी असंख्य संकटे सहन केलीत. खूप लहान होते तेव्हाच माझे बाबा गेले आणि वडिलांचे छत्र माझ्या डोक्यावरून हरले. आईने सांभाळ केला, लोकांचे टोमणे ऐकले आणि अशातच लहानाचे मोठे झाले. ते म्हणतात ना की गरीब असल्यानंतर कुणी किंमत देत नाही, अगदी तसंच आमची परिस्थिती गरीब होती. येता जाता लोकांचे टोमणे ऐकायचे, सतत अपमानास्पद वागणूक आम्ही सहन करायचो. मात्र त्या गरिबीतही माझ्या आईने मात्र माझ्यावर प्रचंड प्रेम केले. लग्नाचे वय झाल्यानंतर आमच्याच नात्यात असणाऱ्या नात्याने माझ्या चुलत आत्याचा मुलगा असलेल्या मुलासोबत माझे लग्न लावून दिले. लग्नानंतरचा एक वर्ष हा अत्यंत सुखाचा होता. मात्र त्या एका वर्षानंतर का कुणास ठाऊक, पण माझ्या संसाराला, माझ्या घराला, माझ्या सुखाला पुन्हा एकदा नजर लागली. माझे पती जे 8 वर्ष एका कामाला कंपनीमध्ये होते, अचानक त्या कंपनीतून त्यांनी रिझाईन केले. अगदी क्षुल्लक वादातून त्यांनी हा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आमची परिस्थिती बदलून गेली. मी घरी असायचे. घरात सासू सासरे, माझे छोटे दीर आणि एक नणंद, इतका मोठा परिवार होता. यांनी नोकरी सोडल्यामुळे काय खायचे हा मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. त्यात 1 ते 2 महिन्यानंतर यांना टेन्शन येऊ लागले. हे विचार करू लागले आणि त्या विचारात ते व्यसनाच्या आहारी गेले. आता ते सतत दारू प्यायचे, आम्हा सगळ्यांना शिव्या द्यायचे, घरात प्रचंड त्रास द्यायचे. आता हे रोजचं झालं होतं आणि बऱ्याच वेळा हे असह्य व्हायचे. 2 टायमाच्या जेवणाचे आमचे हाल व्हायचे. शेवटी आमच्याच भागात असणाऱ्या एका दुकानात सेल्समन म्हणून मी काम करू लागले आणि जे काही पैसे मिळतील त्यामध्ये आमचा उदरनिर्वाह सुरू होता. अशातच पुढच्या एका वर्षात मी प्रेग्नंट राहिले आणि 1 वर्ष गेल्यानंतर मला आई होण्याचं भाग्य लाभलं. माझ्या पोटी एक मुलगा जन्माला आला. मात्र पुन्हा एकदा नशिबाने मला हरवले, कारण माझ्या मुलाचा जन्म झाला आणि अवघ्या 6 महिन्यात कळाले की त्याच्या हृदयाला एक छोटंसं छिद्र आहे, ज्यामुळे तो जास्त काळ जगू शकणार नाही. त्याचा त्याला प्रचंड त्रास होईल. बरेच हॉस्पिटल फिरवले, कुणी 10 लाख, कुणी 50 लाख, तर कुणी 1 कोटीपर्यंत खर्च सांगितला. जवळ 5 रुपयेही नव्हते. मग इतका खर्च कसा करावा हा प्रश्न होता. त्याचवेळी माझी एक मैत्रीण अगदी योगायोगाने मला भेटली आणि माझ्या मैत्रिणीने मला सांगितले, घाबरू नकोस, काहीच नसलं किंवा सर्व संपलं तेव्हा आपल्या नशिबात, आपल्या आयुष्यात आपल्याला स्वामी देतात. मी तिचे शब्द ऐकतच राहिली. पहिल्यांदाच मी स्वामींबद्दल ऐकलं. ती स्वामींची भक्त होती आणि तिने मला स्वामी सेवा करण्याची माहिती दिली. शिवाय तिने मला स्वामींची एक मूर्तीसुद्धा भेट दिली. ही मूर्ती घेऊन जा, स्वामी सेवेला सुरुवात कर. अगदी 4 दिवसात तिने मला सारामृत आणि नित्यसेवेचा ग्रंथसुद्धा तिच्या पैशाने दिला. सोबत तिने मला त्यावेळेस 1500 रुपये दिले.
आणि काही गरज लागली तर नक्की कळव असेही सांगितले. आत्ताच्या काळात अशी मैत्रीण मिळणे खरं तर खूप कठीण आहे, पण ती मैत्रीण माझ्या पाठीशी राहिली. मला तिने तेव्हा खूप साथ दिली. मी स्वामींची मूर्ती घरात आणली, स्वामी सेवा करू लागली. आता माझ्या मुलाचं आयुष्य हे स्वामींच्या हातात असेच मी ठरवले. कुठल्याही दवाखान्यात न नेता मी त्याला घरीच सांभाळू लागले. पुढे मुलगा 2 वर्षांचा झाला, मात्र अजूनही माझ्या पतीचा दारू पिण्याचा नाद काही सुटत नव्हता. त्या परिस्थितीला मी प्रचंड कंटाळले. मी स्वामींपुढे रोज एकच सांगायचे, स्वामी माझ्या पतीची दारू सोडवा आणि माझ्या बाळाला, माझ्या लेकराला बरं करा. जवळपास 1 वर्ष मी स्वामींकडे ही प्रार्थना करायचे, पण खरं सांगाल तर मला स्वामी सेवा करायला वेळ मिळत नसे. मी फक्त एक वेळा स्वामींचे 11 गुरुवार केले, मात्र त्या गुरुवारांमध्ये माझ्या पतीने मला प्रचंड त्रास दिला. मी सेवा करायला बसली की तो येऊन सतत भांडायचा, मारायचा, मला शिव्या श्राप द्यायचा. देवासमोर असं सर्व काही घडायचं, त्यामुळे मला ते चांगलं वाटत नसायचं. शेवटी मी सेवा करणं टाळायचे. त्यानंतर माझ्या मुलाला मी माझ्या सासूबाईंकडे ठेवायचे आणि कामासाठी बाहेर पडायचे. पहाटे उठून मी घरातली कामं आवरायची. त्यानंतर 8 वाजता मी कामासाठी बाहेर पडायचे. रात्री 7:30 वाजता मी घरी यायचे. आल्यानंतर पुन्हा स्वयंपाक आणि बाकीची कामं करायचे. त्यामुळे स्वामी सेवा करण्यासाठी मला अक्षरशः अर्धा तासही मिळत नव्हता. अशीच बरीच वर्ष गेली. मी स्वामींना नेहमी म्हणायचे की स्वामी माझ्याकडनं सेवा घडवून घ्या, कधीतरी तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या. मला तुमची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण ती वेळ येतच नाही. मी सतत स्वामींना हे सांगायचे आणि तुम्हाला सांगते, 8 वर्ष मी रडत होते. या एका गोष्टीसाठी 8 वर्ष मी रडत होते. बघता बघता माझा मुलगा आता 7 वर्षांचा झाला. मात्र डॉक्टरांनी जसे सांगितले होते की तो काही काळच जगेल किंवा त्याला श्वसनाचा त्रास होईल, असे काहीही आता वाटत नव्हते. कधीतरी रात्री झोपताना त्याचा श्वास बंद व्हायचा, मात्र दिवसभर तो व्यवस्थित असायचा. ऑपरेशन न करताही तो 7 वर्ष व्यवस्थित जगला होता. कदाचित स्वामी घरात आले, मी स्वामी सेवा थोडीफार का होईना करू लागले, त्यामुळेच माझ्या बाळाला स्वामींनी तारले. मात्र तरीही त्याच्यावरचं संकट काही टळले नव्हते, कारण बऱ्याच वेळा रात्री झोपताना त्याचा श्वास गुदमरायचा. त्याचं हृदयाला असणारं छिद्र आता बऱ्यापैकी मोठं झालं होतं आणि ते काढायचं असेल तर त्याचं ऑपरेशनच करावं लागणार होतं.
पण पैसा नसल्यामुळे आम्ही शांत होतो. एके दिवशी माझ्या 7 वर्षाच्या लेकाच्या स्वप्नात स्वामी आले आणि स्वामींनी त्याला अक्कलकोटला ये असे सांगितले. अगदी त्याचे बोबडे शब्द नीट बोलताही येत नव्हते, पण त्याने मला जवळ येऊन सांगितले, आई, इथे देवघरात जे बाबा आहेत ना, ते माझ्या स्वप्नात येतात आणि मला अक्कलकोटला बोलवतात, आपण जायचं का? खरं तर 1 महिना तो माझ्या पाठी लागला होता. शेवटी मी पैशांची सोय केली आणि तालुक्याच्या ठिकाणी बसची चौकशी केली. त्यानंतर मी माझ्या मुलाला आणि माझ्या पतीला घेऊन अक्कलकोटला निघाले. त्या दिवशी माझे पती दारू पिले नव्हते. माझ्या आणि माझ्या मुलाच्या सुखासाठी ते आमच्यासोबत यायला तयार झाले. हसत खेळत आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. छान स्वामींचं दर्शन झालं. 2 दिवस आम्ही तिथल्या भागातच राहिलो आणि 2 दिवसानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. खरं तर येत असताना मनात थोडीशी शंका होती, कारण अक्कलकोटला गेलो होतो पण त्या मंदिरात प्रचंड गर्दी होती. मनासारखं दर्शन घडलंच नव्हतं. मग मी मनात असंच म्हणत होते की स्वामी, तुम्ही माझ्या लेकाला अक्कलकोटला बोलवले पण दर्शन काही दिले नाही. वाटेत येत असताना सोलापूरजवळ आमची बस थांबली. नेमका बसचा टायर पंक्चर झाला, त्यामुळे सगळ्या प्रवासी लोकांना खाली उतरायला सांगितले. तिथेच बाजूला एक हॉटेल होते आणि त्या हॉटेलाच्या समोर एक हनुमानाचे मंदिर होते. मी, माझे पती आणि माझा मुलगा आम्ही तिघेही बसमधून उतरलो. त्या हनुमानाच्या मंदिराजवळ एक छान बाकडा होता, तिथे तिघेही जाऊन बसलो. तितक्यातच एक गरीब व्यक्ती, जे लोक पैसे मागतात त्यापैकीच असावं असे वाटले, हा गरीब व्यक्ती आमच्या पाठीमागे येऊन उभा राहिला. माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला. तो हात त्याच्या छातीपर्यंत त्याने फिरवला आणि तो व्यक्ती आमच्याकडे बघून निघून गेला. खरं तर माझं बाळसुद्धा घाबरलं आणि मला म्हणालं, आई, हे कोण बाबा? यांनी माझ्या डोक्याला का हात लावला? यांनी माझ्या छातीलासुद्धा हात लावला, असं का केलं? आणि काहीच न बोलता निघून गेले. खरं तर त्यावेळी आम्हाला त्यांच्याशी बोलण्याची हिंमतही झाली नाही. पूर्ण वाचा बंद झाली, अगदी तशीच आमची कंडिशन होती. पण ते निघून गेले. मी सतत विचार करत होते की हे खूप गरीब दिसत होते. जे लोक बाजूला पैसे मागण्यासाठी म्हणजे भीक मागण्यासाठी बसलेले आहेत त्यापैकीच ते असावेत. पण त्यांनी आपल्याकडनं काहीही मागितले नाही. त्यांनी आपल्या तिघांपैकी फक्त आपल्या मुलाच्याच डोक्यावर हात ठेवले आणि ते हसून निघून गेले. बऱ्याच वेळा त्या गोष्टीचा विचार केला आणि त्याच्यानंतर जिथून ते निघून गेले तिथे मी जमिनीकडे पाहिले. ताई म्हणतात की तुम्हाला खोटं वाटेल, पण जसे ते आमच्या समोरून गेले होते त्यांची अक्षरशः पावलं तिथे जमिनीवर उमटली होती आणि त्यापैकी एक पाऊल त्यांचं पूर्ण पिवळं होतं. नीट बघितल्यानंतर अगदी चंदन असल्यासारखं वाटलं, त्यात सुगंधही येत होता. आणि तेव्हा मी माझ्या बाळाला आणि पतीला सांगितले की स्वामींनी जसे आपल्या बाळाला अक्कलकोटला बोलावले, जरी त्यांनी तिथे दर्शन दिले नाही, आपण नाराज झालो म्हणून बघा स्वामी आपल्याला दर्शन द्यायला चक्क इथे आले. त्या प्रसंगानंतर आम्ही प्रचंड खुश झालो. घरी आलो. घरी आल्यानंतर त्या दिवशी रात्री स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि स्वामी समर्थ महाराज मला तारक मंत्र म्हण असे म्हणू लागले. मी स्वप्नात होते, अख्खी रात्रभर स्वप्नात मी तारक मंत्र म्हणत होते. पहाटे उठले, जेव्हा मला जाग आली तेव्हा मला आठवले की रात्रभर आपल्या स्वप्नात तारक मंत्र होता आणि स्वामी आपल्या समोर होते. एक महिना झाला, त्या एका महिन्यामध्ये सतत स्वामी माझ्याकडनं सेवा घडवून घेत होते. मी स्वप्नातच स्वामींचे तारक मंत्र, पुरुष सुक्तम आणि त्याच्यासोबत स्वामींचे ऐक्य मंत्र म्हणत होते. मी अख्खी रात्र स्वप्नामध्ये जागे असायचे. त्या स्वप्नामध्ये डोळे बंद असले तर मी फक्त स्वामींचा जप करत होते. ताई म्हणतात दिवसा मला टाईम भेटत नव्हता, वेळ नव्हती. हे स्वामी बघत असावेत आणि कदाचित म्हणून त्यांनी मला स्वप्नात सेवा करण्याचा संकेत दिला आणि ती सेवा त्यांनी घडवूनही घेतली. एक महिन्यानंतर अचानक माझ्या पतीमध्ये बदल झाला. एके दिवशी अचानक ते माझ्यासमोर येऊन खूप रडले. मला काहीतरी काम करण्याची इच्छा झाली आहे असेही सांगितले. पुन्हा मी नोकरी बघतो किंवा काहीतरी व्यवसाय सुरू करू, आजपासून मी दारू पिणार नाही असेही म्हणाले. त्या दिवशी मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना म्हणाले, तुम्हाला जे काही करायचं असेल ते मला सांगा, आपण दोघे मिळून काहीतरी करू. मग माझ्या पतीने सांगितले की आपल्या घरासमोर ही शाळा आहे, तिथे आपण एक छोटी वडापावची गाडी सुरू करू. मग मी सुद्धा माझा जे काम होतं ते सोडून दिलं. जवळ असणारे थोडेफार जे पैसे होते ते गोळा करून आम्ही वडापावची एक टपरी सुरू केली. सुरुवातीला एक 8 ते 10 दिवस काहीच रिस्पॉन्स नव्हता, पण त्याच्यानंतर मात्र बऱ्यापैकी वडापावचा खप होऊ लागला. त्याच्यानंतर तिथेच बाजूला एक पंचायत समितीचे ऑफिस सुरू झाले. तालुक्याची लोकं बरीचशी कामानिमित्त तिथे यायची, त्यामुळे ते नाश्ताही मागू लागले. मग आम्ही वडापावसोबत नाश्ता ठेवू लागलो. आता आमचा नाश्तासुद्धा चांगल्या रीतीने संपत होता. 2 ते 3 महिने झाले आम्हाला त्या धंद्यामध्ये यश मिळू लागले. शिवाय माझ्या मुलाला रात्री जो त्रास व्हायचा तो त्रास अचानक अक्कलकोटवरून कमी आल्यानंतर कमी झाल्याचे आम्हाला जाणवले.
जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेलो, डॉक्टरांनी बरेचसे ECG केले, बरेचसे MRI केले, तेव्हा त्यामध्ये ते जे छिद्र होतं ते पूर्णपणे बंदिस्त झाल्याचे दिसले. हा चमत्कार कसा काय घडू शकतो हे डॉक्टरसुद्धा थक्क झाले. पण माझा मुलगा पटकन म्हणाला, आई, त्या बाबांनी माझ्या छातीजवळ हात लावला, डोक्यावर हात ठेवला आणि मला दुखणं कमी झालं. त्याचे जे शब्द आम्ही सुद्धा ऐकत बसलो. इतक्या लहान बाळाला सुद्धा कळाले की त्या बाबांमुळे म्हणजे स्वामींमुळेच हा चमत्कार घडला. ताई म्हणतात, 8 वर्ष जिथे मी रडत होते, त्रासात होते, संकटात होते, तिथे आता अक्कलकोटच्या दर्शनानंतर आमचे सर्व दिवस बदलले. स्वामींनी स्वप्नात येऊन माझ्याकडनं सेवा घडवून घेतली. माझ्या बाळाच्या हृदयाला असणारे छिद्र जे होते हे छिद्र कुठेतरी कमी झाले आणि त्याच्यानंतर माझ्या पतीची दारूसुद्धा सुटली. तुम्हाला सांगते, ज्या ठिकाणी आम्ही वडापावची टपरी सुरू केलेली, आता तिथे मोठं अलिशान आम्ही हॉटेल बनवलेलं आहे. स्वतः जागा विकत घेऊन आम्ही त्या ठिकाणी आमचं स्वतःचं हक्काचं हॉटेल उभारलेलं आहे. खरंच हा चमत्कार स्वामींमुळे झाला. मला वेळ मिळत नसायची, मात्र मी मनातून मनापासून स्वामींची सेवा करायची. मी स्वप्नात रात्रभर मी स्वप्नामध्ये स्वामींचा जप करायची आणि शेवटी स्वामींनी त्याची प्रचिती दिली. ते म्हणतात ना की सेवा नाही केली, नुसतं नामस्मरण केलं तरीही चालेल, पण ते मनापासून व्हावं. अगदी तसंच काही. मी दिवसातून 5 मिनटं स्वामींचं नाव घ्यायची, पण ते मनापासून घ्यायची आणि शेवटी त्याची प्रचिती स्वामींनी माझ्या आयुष्यात मला दिली. आज माझा मुलगा हा उत्तम आहे, कुठल्याही प्रकारचा त्याला आजार नाही, त्याचा त्रास किंवा जे काही होतं ते सगळं काही संपलं. जिथे डॉक्टरांनी 50 लाख 1 कोटी रुपये खर्च सांगितलेला, तिथे 5 रुपयेही खर्च न करता माझा मुलगा व्यवस्थित बरा झाला. शिवाय माझ्या नवऱ्याची दारू सुटली आणि आता माझा नवरा हा उत्तमरित्या हॉटेल चालवत आहे. खरंच स्वामी माऊली, तुम्ही माझ्या आयुष्यात खूप मोठी कृपा केली. तुमची कृपा अशीच राहू द्या, कायम तुमची सेवा मला घडू द्या आणि प्रत्येक जन्मोजन्मी मला तुमचे चरण मिळू द्या. श्री श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.